बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो. ईव्हीएम मशीन हटाओ, ईव्हीएम मशीन हटाओ.
भारत मुक्ती मोर्चा आणि त्याच्या सहयोगी संघटनांकडून देशाच्या 632 जिल्ह्यात 9 एप्रिल 2025 रोजी भव्य जेल भरो आंदोलन करण्यात आलंय. या राष्ट्रव्यापी जेल भरो जनआंदोलनाचे नेतृत्व भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम करीत आहेत. याच शृंखलेत पनवेल येथे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्षाचे जेल भरो आंदोलन 9 एप्रिल रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आले. यावेळी जेल भरो आंदोलनात भारत मुक्ती मोर्चाचे मनोज महाले, मधुकर म्हात्रे, मनोज रामधरणे, प्रकाश जाधव, आनंद पवार, जंग बहादूर चौधरी, स्मिता पाटील यांच्यासह शोषित पीडित सर्वसामान्य नागरिक आणि कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला तसेच लहान मुले देखील यामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले.
जनगणने के लिए जेल भरो. महाबोधीच्या सन्मानात. बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो. ईव्हीएम मशीन हटाओ, ईव्हीएम मशीन हटाओ.
आज भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा अर्थात OBC मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या आणि यांच्या ज्या समविचारी आणि सहयोगी संघटना आहेत यांच्या माध्यमातून देशाच्या 632 जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी, आजच्याच दिवशी देशाच्या 632 जिल्ह्यामध्ये जेलभरो आंदोलन सुरू आहे आणि त्या जेलभरो आंदोलनाचा एक भाग हा उत्तर रायगड जिल्ह्याचा आपण पनवेलमध्ये घेतो आहे. हे जेलभरो आंदोलन जे आहे हे खालील महत्त्वपूर्ण मुद्द्याच्या आधारावर आम्ही जेलभरो आंदोलनाची या ठिकाणी घोषणा केलेली आहे आणि ते जेलभरो या ठिकाणी करतो आहे. पहिला मुद्दा याच्यातला जो आहे हा EVM मशीनच्या माध्यमातून लोकशाहीवर झालेला जो काही अत्याचार आहे, लोकशाही संपुष्टात आणण्याचं षडयंत्र सगळीकडे चाललेलं आहे, याच्या विरोधात हा जेलभरो आहे. त्याच्यानंतर OBCची जातीनिहाय जनगणना जी आहे ती 1931पासून आजपर्यंत झालेली नाही. 1931पासून न झालेल्या जनगणनेमुळे OBC त्याच्या मूलभूत हक्क अधिकारापासून, संविधानाने दिलेल्या हक्क अधिकारापासून वंचित आहे. त्यामुळे OBCची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्यांना त्यांचे हक्क अधिकार मिळाले पाहिजे, हा या जेलभरोच्या मागचा महत्त्वाचा उद्देश आहे. याच्या व्यतिरिक्त आपण सर्वांना कदाचित माहीत असेल की RSS आणि त्यांच्या संपर्कातले जे काही लोक आहेत या लोकांनी वेळोवेळी अगदी अमित शहापासून काल परवा प्रशांत कोरटकर असतील किंवा राहुल सोलापूरकर असतील, मनोहर कुलकर्णी उर्फ मनोहर भिडे असतील, या लोकांनी सातत्यानं बहुजन महापुरुषांचा अपमान केलेला आहे. त्याच्या विरोधात हे जेलभरो आंदोलन आहे. त्याच्यानंतर महाबोधी महाविहार जे आहे या महाबोधी महाविहारावर इलिगल कब्जा जो आहे हा ब्राह्मणांचा, अर्थात ब्राह्मणांनी त्या ठिकाणी जबरदस्तीने कब्जा करून ठेवलेला आहे. मस्जिदीवर मुसलमानाचा कब्जा असतो. जर का तुम्ही गुरुद्वारात गेलात तर गुरुद्वारात शीख लोक जे आहेत त्यांचा त्या ठिकाणी त्यांचा अंमल असतो. तुम्ही मंदिरात गेलात तर या ठिकाणी मंदिरातले जे लोक आहेत त्यांचा कब्जा असतो, त्यांचं नियंत्रण असतं. महाबोधी विहार हे बौद्धांचं आहे, परंतु बौद्धांच्या महाबोधी विहारावर ब्राह्मणाचा कब्जा आहे, तो इलिगल आहे आणि तो कब्जा देखील हटवला पाहिजे, ही या ठिकाणची मागणी आहे. या व्यतिरिक्त पनवेल परिसरात आपण सर्वजण राहतो. पनवेल परिसरात सिडको असेल, नैना असेल, गावठाणाचा मुद्दा असेल, असे अनेक मुद्दे जे आहेत या ठिकाणी आहेत. या सगळ्या मुद्द्यांना विरोध करण्यासाठी आजचं हे जेलभरो आंदोलन जे आहे हे आम्ही या ठिकाणी घेतो आहे.